नमस्कार शेतकरी मित्रांनो, आ- आज आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, कारण आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या ठिकाणचे आठवडे बाजार टाकण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून शेतकऱ्या मित्रांना घर बसल्या जे कारवाडी म्हणा किंवा गाई म्हैस हे अ, बाजारातील त्यांचे वाढलेले भाव किंवा कमी झालेले भाव आहेत, हा क- शेतकरी मित्रांपर्यंत त्यांचे दर पोचवण्याचे किंवा जनावरांची बाजारातील हालचाल कशी आहे हे सांगण्याचा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे. काय ह्या वेळेस काय दावणीला काय पण नवीन काय बघायला भेटते? गेल्या वेळेस म्हशी भेटल्या होत्या.
आता ह्या वेळेला नवीन नाही, पण आता वासरं आहे ती बघा, चार पाच कालवडी आहे ती बारकी.
कारवाडच. बर, म्हणजे नेमका तुम्ही कॉम्बो काय करताय कळना, नेमका कॉम्बो काय करताय हेच कळना झाले.
म्हशी काय ह्या आठवड्यात मिळेल का? आता कोंबड्या सुद्धा व्यापार करायची बारी आली आमच्यावर.
<laughs> म्हणजे एवढं वाईट दिवस.
<laughs> वाईट दिवस तर त्याला आले ते, आता काय करायचं.
बर,
हा,
किती किती काय येईल कारवाड आहे आज?
आज अं, तीन गाय ते झालेल्या, एक पार्टी आहे, कारवाड एक चार आहे ते.
हा हा बर, म्हणजे आज सगळं मिक्सच करून आणले म्हणा.
हा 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 मिक्स आहे, मिक्स आहे, मिक्स आहे, मिक्स आहे.
आज सगळं मिक्सच आहे. काय शेतकरी कुठलाही दावणीला उद्या माहेर जात नाही म्हणा आज.
काय माघारी जात नाही, दिलं कालवड आता येते येते ती.
नाही येत होते तर का दावणीला? हा.
हा, पण हालचाल कमीच आहे की आता.
बर, काय आजचं कसं आहे मार्केट?
आता म्हणजे शांतच आहे मार्केट, शांत आहे. एक झालंय, चांगली गाय बाजारात आता कमी आहे आणि शेतकऱ्याला चांगली गाय असायला पाहिजे असं वाटतंय आणि ती कमीच पाहिजे.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
घ्यायला बाजारात कमीच पाहिजे आणि घरी जर शेतकऱ्याकडे गेलं तर त्याला माग विकली पाहिजे. असं दोन्ही अर्थी शेतकऱ्याची डोलकी वाजायला लागली आहे.
हा
त्यामुळं आता व्यापार करणं अवघड झाले. बाजारात आलं तर शेतकऱ्याला गाय कमीच पाहिजे
बर
घरी गेलं तर देत नाही.
आणि त्याच शेतकऱ्याची गाय विकायला ज्यावेळेस असती, आम्ही तिकडे गेलो तर त्यांना त्यांना वाटतं की आता ती जास्त पैशाने विकली पाहिजे.
हा
लाखांनी सव्वा लाखांनी घेतलेले शेतकऱ्यांनी गाय आणि आता चाळीस आणि पन्नास हजारांनी द्यायला नको वाटते ना.
हा, मग ही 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 दोन्हीचा फरक झालाय आता सध्या.
बरोबर आहे.
त्यामुळं आता अडचण अशी झाली की घरी गेलं तर माल मिळत नाही आणि बाजारात आलं तर विका.
पण शेतकऱ्याच्या आनंदाची गोष्ट झाली की काल परवा सरकारनं दोन रुपये अजून अनुदान वाढवले की.
दोन रुपये अनुदान वाढवलंय, पण ही खाजगी दूध संघ अजून दोन रुपयाने रिवर्स टाकतील बघा आणि तिथंच आणून ठेवते. कारण दुधाचा अनुदानात नाही वर दर पडाय वाढाय पाहिजे, दुधाच्या दरात वाढ व्हायला पाहिजे.
बर, नाही अनुदान किती जरी वाढलं तरी त्याचा काय फायदा नाही.
अनुदानावर शेतकरी पळत नाही.
शेतकऱ्याच्या हातात पडत नाही.
शेतकऱ्याचं काय झालंय, शेतकरी म्हणतोय आता इलेक्शन जवळ आलंय, तोंडावर आलंय, काय मग ह्या सरकारला आपलं सत्तेत राहायचंय म्हणून ती दरवाढी करते ती किंवा हे अनुदान देतील तात्पुरत्या स्वरूपात, पुढचं काय.
बर
त्यामुळं शेतकऱ्यांचा विश्वास अनुदानावर नाही. ओरिजिनल दरवाढ जर झाली तर शंभर टक्के शेतकरी आज बाजारात आलेला दिसला असता.
बर बरोबर आहे.
हा, दर वाढवणं गरजेचं आहे. मग तुम्ही त्या पावडरीला अनुदान द्या, नाहीतर तुमच्या त्या बटरला अनुदान द्या, ते तिकडंच द्या.
हं. बर.
शेत सर्वसामान्य शेतकऱ्याला पस्तीस रुपये कमीत कमीतला दर बांधून दिला पाहिजे.
बर, म्हणजे
मग पस्तीस रुपये दर संघाचा बांधला का मग ती हमी झाली बघा, मग खऱ्या अर्थानं बाजार
हां हां.
शासनाने अं, संघालाच अनुदान द्यायला पाहिजे.
व्यवस्थित राहतो.
बर.
संघाला अनुदान दिलं तर संघ बरोबर शेतकऱ्यांना बांधून रेट देईल.
बर बर.
बरोबर का?
आणि आता परिस्थिती अशीच झाली वास्तवमध्ये.
ते अनुदानचा पण हप्ता बाबा काय म्हणजे टप्प्याटप्प्याने येत नाही ना, अडकत राहत आहे अनुदान पण.
आणि माझी एक विनंती आहे, ह्या महाराष्ट्रातला सगळ्यात होय महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा दूध उत्पादक म्हणजे दूध संस्था मोठी सोनाई, आणि ही सोनाई इतर संघवाल्याला काय दर देऊ देत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
शेतकऱ्यांनी सोनाईला दूध घातलं नाही पाहिजे.
बरोबर, महत्वाचा प्रश्न.
सोनाईला म्हणून दूध घालू नये बघा, तर दुधाचं संतुलन व्यवस्थित राहील.
बरोबर आहे.
आता शॉर्टेज असताना सुद्धा जर दुधाला दरवाढ नसेल तर अनुदानावर नाही हो विश्वास ठेवून चालत, कारण अनुदान सरकारचं आता गेल्या मागटल्या ह्याच्यातलं बी आता शिक सुटले आणि आता ह्याच्यात बी आले ह्या आठवड्यातलं तीन अनुदान आता साधारणतः जमा झाले त्या.
त्याला पण वाऱ्या घालावं लागते त्या.
हम्म.
पण ही सगळं प्रक्रिया करायसाठी सुद्धा मंत्रालयात एक हेलपाटा घालून आलोय.
बर, म्हणजे तुम्ही वैयक्तिक गेला होता मंत्रालयात?
वैयक्तिक जाऊन अनुदानाचं पत्र देऊन उपमुख्यमंत्र्याची भेट घेऊन त्यांना एक पत्र दिलंय.
उपमुख्यमंत्र्याची भेट घेऊन
बर.
त्यांनी दोनशे शेहेचाळीस कोटी रुपये अनुदान तातडीनं वर्ग केलं. त्यामुळं आता ह्या चार पाच दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर एक तीन हप्ते जवळपास नवीन मधलं आणि पाठीमागातलं दोन, असं पाच हप्ते जवळपास जमा झाले ते अनुदानाचं.
हो, झालं ते कारण आता आहे.
हा, आणि त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी दोन रुपये वाढवलं. पण ती आमचं मत होतं की दोन रुपये अनुदान वाढवू नका, संघाला तंबी देऊन संघाचा दरात वाढ झाली पाहिजे.
हां हां. बर. हम्म.
म्हणजे कुठलाही संघ असू द्या, ते संघातनं दुधाचं दर वाढणं गरजेचं आहे, तेव्हा शेतकऱ्याला विश्वास बसतो.
बर.
नाहीतर या अनुदानावर विश्वास बसत नाही. तात्पुरत्या स्वरूपात आहे हीच असं म्हणजे ह्या गोष्टीमुळे ते थोडं शेतकरी चिंतेतच आहे. कारण दरानं गाय घेतली तर विकताना तुम्हाला सांगतो कमी विकावं लागते आता.
हे करणं
बरोबर आहे.
हा, दर वाढले की दर गाय गुरांचं बी दर वाढतात.
हम्म.
आणि दुसरं असं झालंय की एवढं दुधाचं दर असं मंदीत असताना पशुखाद्य मात्र एक भयानक वाढलं. बघा, बावीसशे तेवीसशे रुपयाला सरकी झाली आहे, चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे रुपयाच्या आसपास खपरी पेंड झाली आहे, आणि
झाली. कोपरी झाली.
सतराशे साडेसतराशे रुपये इंद पेंड आहे.
सतराशे साडेसतराशे रुपयाला इंद्रायणी पन्नास किलो म्हणजे साडेतीन हजार रुपये ती क्विंटल झालं.
बरोबर.
काय म्हणजे पस्तीस छत्तीस रुपये क्विंटलनं तुम्हाला सांगू म्हणजे पस्तीस छत्तीस रुपये किलोनं गुळी पेंड घालावं लागते.
दुधाचा रेट कमी करून सुद्धा अ, खाद्याचं पेंड कमी नाही.
आणि त्याच्या सगळ्याच्या ह्याच्यात जर हिशोब काढला तर त्या मानानं दुधाचा दर अजिबात
बरोबर आहे.
सध्याला. म्हणून शेतकरी आता बेरीज करतोय काय, वैरण फुकाटची आहे, कष्ट करतोय तरी बी त्याला पैसे राहणार.
बरोबर आहे.
याचं कारण काय की पशुखाद्याचे जे वाढले आणि सरकारनं मध्ये काय सांगितलं होतं की बाबा बारा टक्के पंधरा टक्के पशुखाद्य सुद्धा कमी करायचं, पण ती जी आर नुसता गाजराची पंगीच झाली बा,
हा, बरोबर आहे. ते जे आर आला पण काय पशुखाद्याचा दर कमी झाला नाही तो.
गाजराची पंगीच झाली होती त्या जी आरची गाजराची पंगीच झाली. पशुखाद्यात रुपयाचा सुद्धा फरक पडला, उलट वाढलं तीनशे रुपयात, चौदाशेचं पोतर सतराशेलाच झालं.
बरोबर आहे.
हा, आणि ही ह्यामुळं कसं झालंय की परवडना गेला धंदा लोकांना, अशी परिस्थिती आहे सध्या.
आणि हा,
वैरण आहे, सगळं आहे, पण शेतकऱ्याला पशुखाद्याच्या दरात थोडीशी कपात झाली पाहिजे, तेव्हा कुठं तरी दोन रुपये राहतात.
म्हणजे तुमचं वैयक्तिक मत आहे म्हणताय का तुम्ही? म्हणजे असं आता प्रत्येक शेतकऱ्याच्या गोट्यावर जाताय म्हणजे?
मी ऐका की मी व्यापारी पहिल्या व्यापाराच्या अनुषंगाने मी बोलतच नाही, का तर मी एक गोटाधारकच आहे.
हा, बरोबर.
माझ्याकडे आज चाळीस पंचेचाळीस म्हणजे घरी दूध पिळायला गाई आहे, म्हणजे मी दूध उत्पादक म्हणूनच तुम्हाला मुलाखत देतो, व्यापारी म्हणून नाही.
बर बर बर.
म्हणजे व्यापारी म्हणूनची मुलाखत बाजूला ठेवा, धंदा आता कसा आहे पिकल तसं विकणार आहे,
हा हा,
जे शेतकऱ्याची
बरोबर आहे.
जे काय होईल ते आहे.
अडचण आहे तीच मांडतात.
पण वास्तव काय आहे की मी एक पहिला शेतकरी आहे अगोदर, नंतर मी व्यापारी आहे.
हा, नाही तुम्ही मगाशी मुद्दा मांडला की बाबा सोनाई दूध डेअरी जे आहे ते दर वाढवू देत नाही ते, मग ते मला काय म्हणायचं आहे.
आता ऐका, साधा एक एक एवढ्यातल्या एवढ्यातच आपण सगळी महाराष्ट्रात राहतोय, हा आपण सगळी महाराष्ट्रात राहतोय.
हा, बरोबर आहे.
कोल्हापूरला पस्तीस रुपये आज दर आहे आणि अनुदान पाच रुपये, चाळीस रुपये पडते
हाय की,
फक्त आपल्या सोलापूर
पडतंय की.
कोल्हापूर जिल्हा.
जिल्ह्यातच दुधाचा रेट कमी आहे.
सोलापूर आणि कोल्हापूरची जवळपास मध्ये फक्त सांगलीची बाउंड्री आहे का, सांगलीला बी दर आहे, कोल्हापूरला दर आहे, गोकुळ डेअरीचा दर आहे, त्या ह्याचा आहे, दुसरी कोणची डेअरी तिथली नाही, चितळे
हो, तेवढीच बाउंड्री हाय की.
वारणा
नाही, वारणेला आहे, सगळ्याच म्हणजे जे कोल्हापूरच्या डेअरी आहे त्या त्या संघात आज बी बत्तीस तेहतीस आणि प्लस पाच रुपये अनुदान, म्हणजे सदोतीस अडतीस रुपये तिथं आहे.
वारणा जो संघ आहे. हा हा, होय. नाही, गोकुळला चाळीस बेचाळीस पर्यंत दर जातोयच कोल्हापूर साईडला.
हा, आणि मग आता आपण आपण काय बिहारला आहे का?
कोल्हापूरला जातोय म्हणल्यावर आपल्या सोलापुरात का होत नाही मग?
मग सोलापूर जिल्हा म्हणजे बिहार आहे का किंवा इतर भागातला?
हम्म. असं काही लय अंतर पण नाही ना.
इकडे अंतर नाही काय नाही, दूध सगळ्याचं तर महाराष्ट्रातनं देशातच कुठं तर जात असेल ना.
हो, बरोबर आहे की आता.
मग ह्याची विक्री मग हिथंच का दाबलं जाते?
हा.
त्याच क्वालिटीचं दूध कोल्हापूरला.
मग हे काय झालंय, ही संघ सगळं जे आहे ना, ह्या संघवाल्यांना बी पाठीशी घालणारी नेते मंडळी मोठी मोठी आहे ती, ह्यांचं त्यात शेअर्स आहे, त्यामुळे ही दाबून एकानं पुरायचं एकानं उकरायचं अशा परिस्थितीत चाललंय सध्या.
हम्म. बर बर, म्हणजे तू कर अं, रडल्याने मी करतो मारल्याने चाललाय कार्यक्रम.
हा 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 फक्त असं आहे, शासनाचं अनुदान लाटून घेणं हे केलं. ज्यावेळेस शासनानं डायरेक्ट शेतकऱ्याला अनुदान चालू केलं का त्यावेळेला संघवाल्याच्या खऱ्या अर्थानं मिरची लागली, का तर त्यांना जे काय गोलमाल करून पैसे मिळायचं ते थोडंसं थांबलं.
हा हा, बर.
ह्यामुळं पण शेतकऱ्याच्या खात्यावर वेळच्या वेळेला अनुदान येणं, त्यामुळं त्याला शेतकऱ्याला गॅरंटी नाही
बरोबर आहे. महिना दोन दोन महिने अनुदान मस्टरचं पडत नाही.
पडत. आणि हीच संघानं जर भाव डायरेक्ट दिला तर डायरेक्ट शेतकऱ्याचं कसं होतं, रुपयाला दोन रुपये हातात पडतात, रुपया दीड रुपया तर हातात एकदम येतोय एक रकमी, ते कुठेतरी काम होते.
बरोबर.
म्हणून एक रकमी पैसे येणं महत्वाचं आहे शेतकऱ्याला अनुदानापेक्षा.
हम्म. बरोबर आहे तुमचं.
हे दोन रुपये वाढवण्यापेक्षा दोन रुपये असा दर वाढवायला पाहिजे होता सांगा का.
हम्म. म्हणजे अठ्ठावीसचं जर तीस केला असता तर ते शेतकऱ्याच्या एकदम फायदा झाला असतं.
तीस रुपये केला, अहो तीसचे कंपल्सरी तीसच तीस रुपये दिला पाहिजे म्हणून शासनाचा जी आर आहे.
हाय की.
हा तीस रुपये दिला पाहिजे कंपल्सरी शेतकऱ्याला तीन पाच आठ पाच.
होय.
मग अठ्ठावीस का?
आणि ती काय इकडे रिवर्स परत चालू आहे ना.
हा हीच माझं म्हणण्याचा उद्देश आहे की
दोन रुपये इकडून अनुदान द्यायचं आणि इकडं दोन रुपये कमी करायचं.
हम्म.
आता तिकडं दोन रुपये शासनानं वाढवला का, ही सव्वीस रुपये करते एक तारखेपासून.
वाढवलं इकडं दोन रुपये कमी केलं.
बघा नाही केलं तर माझं वाक्य लिहून ठेवा.
हम्म.
आणि मग म्हणून माझं म्हणणं आहे की ह्या सोनाईवाल्याला दूध घालणार, सोनाईचं दूध बंद करा गाड्या. आपल्या सोलापूर जिल्ह्यात नाही जर गोकुळ एवढा दर मिळाला तर माझं नाव फिरवून.
नाही, पण आता शेतकऱ्यांनी काय आता पुढे चेअर.
मग ते संघवाल्यांना बी काय झाले, सगळ्याला दाबले या सोनाईला, उचली बिचली देऊन का नाही सगळी जाम केली ती.
हा हा.
हे
हा, ते पण.
असं आहे
सोनाईचंच म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का, हे दुसरं सोनाईचंच ब्रँड आहे ना सगळं.
ह्या दुधातला खरा भ्रष्टाचारी सोनाई संघ आहे.
हम्म, हम्म. कारण आता शेतकऱ्याच्या हातात पण सोनाईला दूध वाढायचं का नाही हे आता राहिलेलं नाही, कारण चेअरमन लोकांनी वरण आवाजा सव्वा उचले आणले ते.
राहिलं नाही म्हणूनच म्हणजे आता विषय तो आहे सगळं खरे, दूध सोनाईला वाढायचं का नाही वाढायचं शेतकऱ्याच्या हातात राहिलं नाही.
हा. हम्म.
पण शेतकऱ्यांनीच आता संघवाल्याला म्हणलं पाहिजे अजून आम्हाला दोन रुपये कमी मिळू दे पण दुसऱ्या संघात दूध चालू मग ही कुठंतरी ती हा असं थोडस झाला पाहिजे उठाव आता, तरच कुठंतरी सोनाईला बी जागी येईल आणि ती रेट द्यायला बघेल.
हा, मग ते चेअरमन विरुद्ध आपण बंड करू शकतोय. हम्म.
नाही जर आता सध्याला खरं शासनानं लक्ष सोनाईकडे दिलं पाहिजे.
हम्म.
सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी संघ कोण असेल तर सोनाई आहे.
बर.
तुम्ही त्याच्यावर छापा पडला पाहिजे खरा.
बरोबर. म्हणजे सोनाईचं पहिल्यांदा ताळेबंद केलं तर.
आयकरनं आयकर विभाग झोपलंय, आयकर ईडी बिडी दुसरीकडेच लागली या पुढऱ्यांच्या माग.
हम्म.
आयकर विभाग ही सोनाईच्या माग लागला पाहिजे, मग तेव्हा शेतकऱ्याला न्याय मिळेल बघा खरा.
हम्म.
किती भेसळ आहे सोनाई ही बी लक्षात,
हम्म.
कारण सगळ्यांचं अनुदान वेळेत जमा होते, सोनाईच होत नाही का तर त्या भेसळीच्या नावाखाली कुठल्या शेतकऱ्यांनावर किती टाकायचं दूध हे अजून त्यांना अंदाज येणार. त्याच्यामुळं सोनाईचा शेतकऱ्यातला आता पाचशे बहात्तर माढा तालुक्यातला आणि करमाळा तालुक्यातला पाचशे बहात्तर शेतकरी आम्ही आव्हान केल्यानंतर पाचशे बहात्तर शेतकरी वंचित निघाला. आणि अजून बी रोज फोन येतात आहे.
बर.
माझ्या हिशोबानं दीड दोन हजाराच्या वर शेतकरी आता पत्र गेला असं नाही पाठीमागडलं सुद्धा नाही.
हम्म. म्हणजे अजून त्यांना अनुदान पहिल्यापासून आलंच नाही.
हा कालच आता होळे गावात गेलो तुम्ही काय गेला तर अख्ख्या एका दूध संस्थेचं लवळ मधल्या एक रुपया सुद्धा आला नाही, जवळजवळ चारशे साडेचारशे सभासद आहेत,
हा. बर, मग पहिल्यापासून एकदाही अनुदान आलं नाही.
एक एकदा सुद्धा अनुदान आलं नाही.
एक रुपया सुद्धा जमा झालेला नाही त्यांना.
आणि त्यांचं दूध कोणाला म्हणून विचारलं तर ती म्हणली सोनाईला.
हम्म.
मग माझं म्हणण्याचा उद्देश काय, मी सोनाईवर आज जी बोलतोय त्याचं कारण काय, त्याचं माझं वैर नाही, फक्त संघाच्या भ्रष्टाचारामुळं शेतकरी भरडायला लागला.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे जे संघाचा जे काय भ्रष्टाचार आहे त्याचं शेतकऱ्यावर तोटा व्हायला लागलं होतं, शेतकरी अडचणीत यायला लागला त्यामुळे.
त्याला हा खरोखर आला.
हम्म.
कारण तेच बघा, त्यानंच ऊस हे केलं का की त्यानंच वाहतूक कमी करायची, त्यानंच चेअरमनचं कमिशन बी करा कमी करायचं, आणि पुन्हा रिवर्सला बी पैसे. इकडे शासनानं आता दोन रुपये वाढवले का, आता रिवर्सला आणखीन फरक काढणार, ते इकडे सर्व्हिसच पडला पाहिजे.
हा,
म्हणजे एकोणतीस बत्तीस रुपयाच्या वर शेतकऱ्याला काय हातात पडू द्यायचं धोरण नाही.
बरोबर आहे की. जर इकडं रेट वाढला,
बघा एक तारखेपोतर आता लय सांगत नाही, एक तारखेपोतर ह्या दोन रुपयाचा काढता ही वसूल करते ती उपर,
हम्म. ठीक आहे, आता पहिलं पन्नास पैसे रिवर्स होता, आता साठ पासष्ट पैसे करणार.
त्याला पर्यायी संघ दुसरा नाही किंवा त्याला धाडसानं कोणी सगळी यांची लगी युनियन होते.
हा,
आता हेरिटेज बिरिटेज आपल्यात येते ती, त्यांना दर द्यायला परवडतोय, ह्यांना का नाही परवडत?
बरोबर आहे. हा.
बाहेरच्या संस्था येतात, मग त्यांना सुद्धा त्यांच्यावर दबाव टाकून ही संघ
त्यांच्यावर सुद्धा दबाव टाकला जातो ना, त्यांच्यावर सुद्धा दबाव टाकला जातो.
हम्म.
ह्यांच्याच लेवलला आणतात.
एखादी संस्था दूध संघ जर रेट जास्त देत असेल तर त्यांच्यावर सुद्धा हा दबाव टाकू शकते.
हम्म. आता आपल्यात जे अमूलची किंवा डोडलाची ती दूध डेअरी आहे त्या ती म्हशीला साठ पासष्ट न रेट द्यायला चालू आहे सध्या
अहो म्हशीच्या दुधाचं आता ह्या सरकारनं काय केलं, सगळ्यात खायच्या लायकीचं दूध म्हणलं तर म्हशीचं.
म्हशीला.
जर्शीला अनुदान वाढवलं आणि म्हशीला काय केलं, म्हशीचं काहीच केलं नाही.
बरोबर आहे.
म्हणजे ही ही बी काय करते ती माहित आहे का, ज्याला अनुदान पाहिजे, म्हशीचं दूध बी दूधच आहे ना, म्हशीच्या दुधाला बी वाढवलंच पाहिजे ना.
बरोबर आहे. होय, आणि जर्सीपेक्षा म्हशी या दुधाची गुणवत्ता चांगली आहे.
हा नैसर्गिक दूध कुठलं तर म्हशीचंच, म्हणजे तिला साधं जरी खाद्य घातलं तर ती चरून दूध देते आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
बारा वनस्पत्या खाऊन दूध देणारी म्हशीच आहे. चरताना कुठल्याही गावात तिच्या तोंडात जाते, ती हेच म्हणून नाही.
होय,
मग ती सगळं तिचं दूध उरतं नैसर्गिक आहे. ह्याला ठराविकच खाद्य घालावं लागतं की जर्शीला. ह्याला मात्र ह्या ह्या दुधाला पाच रुपयाचं सात रुपये झालं आणि त्याचं का वाढवलं नाही, त्याचं बी वाढवायला पाहिजे ना.
बरोबर आहे. नाही, आता जे तुम्ही सांगितलं का नाही की बाबा सोनाई कशा प्रकारे शेतकऱ्याला अडचणीत आणते, ते एकंदरीत विचार केला तर तुमचं मत मला तरी वैयक्तिक पटायला लागलंय.
माझं मत नाही, तुम्ही सर्वसामान्य ले नाही.
सर्व शेतकऱ्याचं मत आहे.
आता ऐका, जेवढं बी अनुदान थकीत आहे का तुम्ही ह्या आता ह्या माध्यमातून कमेंटमध्ये घ्या. अजून बी सोमवारी ज्यांचं अनुदान राहिले त्यांची मीटिंग आहे मुंबईला सोमवारी.
हम्म.
मग अजून बी शेतकऱ्यांना विनंती करतो की तुमच्याच कमेंटमध्ये त्यांनी सांगू द्या की ज्यांचे ज्यांचे राहिले, नाहीतर माझा नंबर देतो, त्यांनी त्याची कागदपत्र डाउनलोड करून आम्हाला व्हॉट्सअप करू द्या, आम्ही मार्गी लावतो त्यांच्या अनुदानाचं. पण कमीत कमी ह्या माढा आणि करमाळा तालुक्याचा शेतकरी अजून बी कमीत कमी तीन चार हजार शेतकरी वंचितच निघला पाहिजे.
बरोबर.
आणि ती शेतकऱ्याला विचारायचं दूध कोणाला घालते, त्याचं दूध सोनायलाच असतं.
बरोबर.
बाकीच्या संघाचं दुधूचं लगेचच्या लगेच तातडीनं फिडिंग झालेलं आहे, लगेच तातडीनं त्यांचं ऑनलाईन आहे सगळं, त्यांची त्यांना लगेच खटाक जमा होते. मग ह्यांचं बी ऑनलाईन आहे म्हणते ते, मग तुमचं जमा व्हायला काय अडचण येते ते ही प्रश्न आहे. म्हणून माझं मत आहे की सोनाई टार्गेट करण्याचा उद्देश काय की आज सगळ्या जे शेतकरी वंचित आहे ती सोनाईच आहे,
बरोबर आहे.
बाकीच्या संघाचं सगळ्या जमा झालेलं आहे. मग सोनाईनं का केलं नाही फिडिंग, काय अडचणी आल्या त्या सोनाईला एवढ्या, ह्याच्यासाठी सोनाई टार्गेट.
नाही, तुमचं मत बरोबर आहे बरं का अण्णा, कारण माझा पण वैयक्तिक घरी गोठा आहे आणि मी ज्या चेअरमनला दूध वाढतोय तो चेअरमन पुढे सोनाईला दूध वाढतोय.
हा हा
माझंच दोन महिन्याचं अजून अनुदान आलं नाही.
मग ह्याच्यावरनं म्हणजे ह्याच्यावरनं म्हणायचं काय की सोनाईचं फिडिंग का नाही?
प्रत्येकाची तीच बोंब आहे.
हम्म.
तुमचं मान्य आहे की तुमचं सगळं ऑनलाईन दूध घेताय का नाही तुम्ही प्रत्येक संस्थेला, तुमच्याकडे
बरोबर आहे.
पेमेंट ऑनलाईन होत आहे,
आज पेमेंट ऑनलाईन आहे का नाही, मग तुम्हाला वेळ का लागतोय फिडिंगला?
हा, पेमेंट ऑनलाईन आहे.
अनुदान का ऑनलाईन होत नाही? काय अडचण आहे?
बरोबर आहे की.
ऑनलाईन अडचण म्हणजे अडचण शेतकरी दूधवाले शेतकऱ्याला पावती मिळते, तुमचा दर किती आहे त्या दिवशीचा दर तुम्हाला त्या दिवशीच कळतोय, पण अनुदान कुठलं कुठपर्यंत आलंय हे अजून शेतकऱ्याला माहित नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. नाही नाही, आता अनुदान जमा झालं का नाही, पहिल्यांदा स्टेटस चेअरमनचा असतो.
हा
आमचं एक ते दहा जुलै परत सप्टे ऑगस्ट ह्याचं अनुदान जमा झालं.
हा
मग हे आता किती महिन्यापूर्वीच जमा झालं.
कुठून आले ते शेतकऱ्याला कळत नाही, किती तारखेपर्यंत आले हे समजत नाही.
हम्म.
असे दूध उत्पादक चेअरमन हा कधीच कुणाला सांगत नाही.
बरोबर आहे.
हे सगळ्या झाकून सगळं काम चाललंय त्यांचं.
हो, बरोबर आहे.
ह्याला कोणी वाली नाही राहिला नाही, शेतकऱ्याचा वाली कुणीच नाही.
हम्म. म्हणजे शेतकऱ्याने आपल्याच फक्त इथं एकी युनियन काय असेल ते केलं पाहिजे.
चेअरमन लोकांची आणि ह्या दूध पुढाऱ्याची फक्त एकच आहे की शेतकरी कामाला ठेवलेत त्यांनी.
शेतकऱ्याची एकी होत नाही म्हणून तर ही बोंब आहे ना.
हम्म.
त्या गायची पालन पोषण करणे, त्याला खाया घालणे, दूध वाढणे, काय न घेणे हातात, त्याच्या हातात काहीच राहत नाही.
हम्म. बरोबर आहे.
हा
बाजार पडण्याची कारण
हीच कारण आहे बाजार पडण्याची.
म्हणजे आम्ही एवढं आबतोय, एवढं करतोय, तरी आमच्या हाती फक्त दोपाटणच आहे.
झोपाटणं
त्यापेक्षा नाही केला ती व्यवसाय बरा.
सोडा येत नाही, ही जनावर आहे, ह्याला सांगता येत नाही,
काय झालंय सगळ्यात अं, झटणारा झटावं लागतंय कशाला तर गुराला.
बरोबर आहे.
आज आता पाऊस चालू आहे, चिखल गुडघे आहेत काय, आ एक दिवस ह्याला चारा नाही काढून टाकला तर चालतो का?
आहे की नाही, टाकावंच लागतंय.
तिथं म्हणायला येतंय का की माझ्या पायात दसकाट गुटले आज, माझ्या पायाला चिखल्या उठल्या ते जखमा झाल्या ते, नाही.
नाही.
तिथं जावंच लागतंय, ती वैरण काढून आणावी लागते, त्या गुराला टाकावं लागतंय. मग इतकं कष्टाचं काम आहे, मग त्या कष्टाला कुठंतरी थोडं तरी न्याय मिळायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
तसा मिळत नाही.
त्याच्यामुळं आता का नाही वारी होस्तोर तर बाजार उचलत नाही.
हम्म.
कार्तिक वारी ज्यावेळेस माघारी फिरल त्यावेळेस चिखल संपतोय, सगळं संपतोय, मग तिथून पुढं दुधाचा बी शॉर्टेज जाणवल. का तर आता सध्याला चांगली गाई सगळी दाबून ठेवली आहे शेतकऱ्यांना, आता गाई विकत नाही.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आता तुम्ही बाजारात बघा, क्वालिटीची गाई तुम्हाला बघायला मिळणार नाही.
नाही, क्वालिटी नाही आली.
पुन्हा जे पार्ट्या किंवा खराब अशा जातात.
हा, आणि क्वालिटीची गाय ज्याला घ्यायची त्याला गाय आता फिरून सुद्धा कोण द्यायला तयार का, तर ती घरी जरी गेला शेतकरी त्या शेतकऱ्याच्या तर ती नीट बोलत नाही.
हम्म. हम्म.
जी क्वालिटीच्या गाईला किंमत कमी सांगत नाही ती, आणि घरी गेला तरी कमी ती देत नाही ती.
बरोबर.
त्यामुळं आता क्वालिटीच्या गाईचा मार्केट संपलंय, त्यामुळं मार्केटमध्ये शेतकरी गाई काय चांगली आणत नाही.
क्वालिटीची काही बाजारात बी
हम्म.
मग अशा डबड्या सुबड्या गायावर काय शेतकरी गाय घेत नाही, त्यामुळं बाजारात गिराईक आता अजिबात
हम्म. म्हणजे शेतकऱ्यांनी एकंदरीत जे आता त्यांचा अनुदानाचा असू द्या किंवा दुधाराचा असू द्या, त्याच्यावरती बारीक विचार करून ती एकी केली पाहिजे. असं सगळ्या जिल्ह्याची नाही एकी होऊ द्या, गावातनं पाच दहा पाच दहा जरी शेतकऱ्यांनी एकी करून असं तालुक्या वाईज जरी एकी केली तरी काहीतरी शेतकऱ्याचा फायदा होईल.
विचारणा तरी करावी का बाबा आमचं अनुदान नाही आहे, तुझ्याकडे दूध आहे आमचं का अनुदान नाही, नाही तर तू पदर न दे, तुला तिथं दूध घालायचंय ना, तू चेअरमन पदरनं आमचं अनुदान जमा कर, तुझं कावा घ्यायचंय तवा घे त्यांच्याकडे.
बरोबर आहे. हम्म, हम्म. बरोबर आहे.
हे सांगायलाच जे चेअरमन दूधवाल्यांना तंजेती केली, बाकीच्या सगळ्यांचं आलंय आपलं का नाही. ही जेव्हा आपण चेअरमनला म्हणू ना तू दे आम्हाला पदर, तुझ्याकडनं काय चुकलंय का, डाटा चुकलाय का काय,
बरोबर आहे. बरोबर आहे.
राटा उरलाय.
मग तू सांग. मग ही ही तंबी दिली पाहिजे आता म्हणजे चेअरमनला.
अनुदान का जमा झालं नाही, कशामुळे जमा झालं नाही, ही संस्था चालकाची जबाबदारी आहे.
बरोबर आहे.
ही संस्था चालकांनी केलं पाहिजे मोरवलं सगळं. शेतकऱ्याला काय आणणार, दूध वाढणार, जाणार, होतंय जमा, नुसतंच म्हणणार होतंय जमा, पण ह्याचा पाठपुरावा करणे हा संस्था चालकाचं काम आहे ना.
बरोबर आहे. ना आणि प्रत्येक गावामध्ये एक तर अशी डेअरी असते बरं का, त्या डेअरीनं पहिल्यापासून अनुदान टायमिंगला जमा केलेली आहे तीच अशी एक तरी, म्हणजे ती त्या डेअरीचं थोडकंसं संकलन असतं.
मग ते शंभर टक्के संघ आहे का नाही दुसऱ्या संघाला दूध घालतोय.
हां हां मग ती शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे ना की बाबा ह्या डेअरीचं जमा होतंय ना आमचं का बरं होईना.
आता आमच्या गावात तीन चार संघ आहेत, चार पाच संस्था दूध गोळा करतात, फक्त सोनायला ज्याचं दूध गेले का त्यांचंच माग आहे, बाकी सगळ्यांचं रेग्युलर.
हां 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 मग तीच असं शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे ना की बाबा ह्या डेअरीचं जमा होतंय ना आमचं का बरं होईना झालंय.
आता आमच्यात सतरा डेरे आहेत एकूण कुर्डूत. आमच्यात सगळ्यात तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे दूध उत्पादकाचं रो कुर्डू.
कुठलं? कुरडू.
हा, जवळपास चाळीस हजार लिटर संकलन आहे, चाळीस ते पन्नास हजार दिवसात.
दिवसाचं.
दिवसाचं.
हा, असं एवढं मोठं संकलन असणारं गाव आहे. आमच्यात बी असं काय झालंय की तीन चार डेऱ्यांना अजून अनुदानाचा पत्ता नाही, बाकीच्याला आले काय त्याच्यातलं चौकशी केली तरी सोनायला सुद्धा घातली.
बर. हम्म, हम्म.
आमचा राग सोनाईवर येण्याचा किंवा त्यांची आमची दुश्मनी नाही, कुठलाही व्यवहार नाही,
बरोबर आहे.
शेतकऱ्याचे पैसे शेतकऱ्याला मिळलं पाहिजे.
तो काय नाही, फक्त का बाबा तुमच्याकडं का अशी वेळ होती ती महत्वाचा मुद्दा आहे.
हां, नाही तुमचा प्रश्न एवढाच आहे की बाबा सोनाईवाले का अनुदान जमा करत नाही ती.
मग एक तर त्यांचा मोठा भ्रष्टाचार आहे, नसल तर मग त्यांना शेतकऱ्यांना वर येऊ द्यायचं नाही.
हम्म. हम्म. हे दोन कारण, दोन तीन कारण असू शकते ती.
शेतकरी मोठा होऊ द्यायचा नाही, एवढं झालं. त्याने असं शेतकऱ्याने खितपत पडलं पाहिजे त्यांच्या दावणीला. आणि त्यांचं एक आहे आता की त्यांनी आता पैसे पहिल्यावानी नाही असे ॲडव्हान्स, आता त्यांच्या पतसंस्था काढली त्यांनी, पतसंस्थेतनं ॲडव्हान्स देते, म्हणजे व्याज काय थांबत नाही.
नाही.
बरोबर आहे. हा, तसं केलंय
त्यांचा कारखाना व्यवस्थित चालला पाहिजे.
हा हा
त्यांनी, तसं केलंय. पतसंस्था काढून मॉर्गेज परत उतारे वगैरे काय काय घेते
अहो काटा
सातबारावर बोजा
ते.
लिलाव करायला लागली शेतकऱ्याच्या
सगळं सगळं येतं.
हा, म्हणजे थोड्या दिवसात अं, शेतकऱ्याच्या हातात कटर आहे म्हणायचं.
शेमणीचं, ध्यानात घ्या. म्हणजे ही थोडं तरी विचार केला पाहिजे. मग हा दूध घालायचं का नाही घालायचं हा विषय शेवटी शेतकऱ्याचा आहे. आपण आपली तळमळ सांगतोय, आपण दूध उत्पादक आहे.
बरोबर आहे. नाही, आता तुम्ही तळमळ सांगताय म्हणजे काय ना काय एवढं बोलताय, त्याच्या पाठीमागे पाठपुरावा असणारच आहे, अभ्यास केलेला असणारच आहे.
आम्ही पाठपुरावा म्हणजे आम्ही मंत्रालयात जाऊन अजितदादांना जाऊन मी पत्र वैयक्तिक दिले माझ्या गावासाठी, आणि परत मी गावासाठी पत्र दिलतं, पण त्याचा असा विषय झाला की माढा आणि करमाळा दोन तालुक्याचा तरी त्यांनी लगेच विषय मार्गी लावला.
हा हा हा
आमच्यातलं अनुदान आता मी सांगितलं की आता माझं तीन अनुदान जमा झालं, म्हणजे कुठंतरी थोडा पाठपुरावा केला तर शंभर टक्के लगे लगे त्याला न्याय मिळतो.
बर. हम्म,
ती तिथपर्यंत जाणं गरजेचं आहे. आता सोमवारी कमिशनर ऑफिसला मीटिंग आहे. अजून बी शेतकऱ्यांना विनंती करतोय व्हिडिओच्या द्वारे की बाबा ज्या लोकांचं अनुदान अजून जमा झालं नाही त्या सर्व शेतकऱ्यांनी माझ्या नंबरला त्यांचं ती कागदपत्र डॉक्युमेंट सगळं जे असेल ते पाठवावं.
हम्म, हम्म.
सोमवारच्या मीटिंगमध्ये ती विषय मार्गी लागून जाईल.
नाही, कमिशनर ऑफिस मुंबईला.
मुंबईला दूध कमिशनर ऑफिसच्या ह्याला मीटिंग आहे सोमवारी.
हम्म, म्हणजे मुंबईला. हा हा
बऱ्याच आमदार त्या ठिकाणी आता येणार आहेत, का तर ही माढा करमाळाच नुसतं नाही, आता महाराष्ट्रातला विषय आहे टोटल.
हा बरोबर आहे.
हा, आता जवळपास सगळेच आमदार लोक बऱ्यापैकी आता उद्या सोमवारी हजर राहतील.
हम्म,
ज्यांच्या ज्यांचा अनुदान जमा नाही ती सर्व शेतकरी जागी झाले.
हम्म,
त्यामुळे सोमवारच्या मीटिंगला शेतकरी जरी गेली तरी चालते, चेअरमन गेला तरी चालतोय.
बरोबर आहे की.
दूध कमिशन ऑफिसला जावावं, मीटिंग आहे अकरा वाजता सोमवारी.
बरोबर.
ज्यांचं ज्यांचं अनुदान जमा नाही त्यांनी बिनधास्त वरळीला ऑफिसला जावं,
तर शेतकरी मित्रांनो, आता हे ज्या आपले वस्तादांना आहेत त्यांनी त्यांचं जर मत मांडलेलं आहे तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, किंवा त्यांचा आता आपण मोबाईल नंबर घेणारच आहे.
नाही तर आमचा संजय राऊत करतात तुम्ही.
<laughs>
जरा शनिवारी हाय मुलाखत माझी.
नाही, संजय राऊत तसं होणार नाही, कारण
तसं नाही, एक भाग सांगतो की लोक पण राहायला ह्याचं काय रोजच कीर्तन आहे.
नाही नाही, योग्य आहे ना आपण हे कीर्तन योग्य आहे.
नाही कीर्तन असलं तरी हा
कीर्तन आहे की योग्य. मग इंदुरीकर महाराज सगळ्या महाराष्ट्राला ज्ञानच शिकवते, पण त्याचं मनोरंजनच झालं हो. तसं आमचं मनोरंजन होऊ नये, काहीतरी आत्मसात शेतकऱ्यांनी केलं पाहिजे
मनोरंजन.
हा म्हणजे जे काय विचार मांडलेलं असतं ते किंवा जे आत्म तळमळीने सांगितलेलं असतं त्यातून काहीतरी घेतलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
किंवा चेअरमन लोकांनी बी केलं पाहिजे. बाळा बाबा तुमचं ज्यांचं अनुदान आहे त्यांनी समोर शंभर टक्के सोमवारी करा, नाहीतर सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर या माझ्या नंबरला सगळी कागदपत्र व्हॉट्सअप करा, ज्यांचे ज्यांचे तालुका बिलुका टाकून मी सगळ्या प्रिंटा काढून सोमवारी तिथं पोच करतो तुमच्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या. म्हणजे जिल्ह्याला आवाहन करतो, नुसत्या तालुक्याला नाही, दोन माढा आणि करमाळा नाही, तर सोलापूर जिल्ह्यातल्या ज्या बी शेतकऱ्यांचं अनुदान राहिलं असेल त्यांनी सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर वरती सगळं डॉक्युमेंट तुमचं जे काय अपलोड केलेल्याची प्रिंट आहे आणि तरी पण तुम्हाला अनुदान आलेलं नाही, ती सगळी माझ्याकडं व्हॉट्सअप करावी.
हम्म. हम्म.
मी सगळा डाटा पोच करतो सोमवारी. आमचा एक व्यक्ती प्रतिनिधी तिथं मिटिंगला जाणार आहे, त्याच्यापासून पाठवून तुमचं दोन चार दिवसात परत नाही जमा झालं तर मला.
तर शेतकरी मित्रांनो, नक्की त्यांच्या व्हॉट्सअपला तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते पाठवा, कारण अ, अनुदान हे ज- जमा होणं कारण गरजेचं आहे. कारण शेतकरी सगळीकडून अडचणीत आला आहे, जसं की दूध दर किंवा जे- जे गायींचे पडते बाजार आहेत आणि जे वैयक्तिक असतात त्यानेही शेतकरी अडचणीत झालेला आहे. तर अ, जर त्यावेळेस अण्णांनी गेले हे बाजारात अनुदानाविषयी त्यांचं वैयक्तिक मत मांडलेलं होतं आणि ह्याही वेळेस मांडलेलं आहे. आपण अ, त्यांच्या दावणीवर अ, प्रत्येक वेळेस येतो की त्यांच्या गायी बघण्यासाठी, पण अ, त्यांची जे आत्मीयता शेतकरी विषय आहे ते आपण आत्मीयता जाणून घेऊन आपण त्यांचा जो व्हिडिओ अपलोड करतोय. तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्या विचाराविषयी नक्की तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगावे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे, कारण आपण अ, त्यांचं जे पुढील अ, बाजारी काय मत आहे ते नक्की व्हिडिओवरती अपलोड करूया चॅनलला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.